भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अत्यंत प्राचीन काळापासून मानवाला खरा मानव म्हणून या जगात पुढे आणणारे, मानवाचा उद्धार करणारे सम्राट अशोक, सर्व महामानव ज्यांनी आपल्या सर्वांचा उद्धार केला आहे, त्या सर्व महान नायिका या सर्वांना प्रथम त्यांच्या कार्याला व विचाराला त्रिवार अभिवादन करतो. इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, माझ्या वहिनी, आत्या आणि सर्वांना सप्रेम जय भीम. आज माझे वडील दिवंगत ॲडव्होकेट प्राध्यापक व्ही के क्षीरसागर यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी आपण इथे त्यांच्या कर्मभूमीच्या मूळ केंद्री आलो आहोत. माझे वडील क्षीरसागर गुरुजी म्हणून ज्यांना बुलढाणा जिल्ह्यात आणि अख्ख्या महाराष्ट्रात ओळखले जाते, त्यांची जन्मभूमी जरी अकोला असली तरी कर्मभूमी ही बुलढाणा जिल्हा राहिली आहे. त्यांचं एक वाक्य मला आठवते, नसे मला समा नसे मला कुटुंबाची पर्वा, मी लागलो समाजकार्याला. त्यांनी मनानेच सांगितले, मनानेच बोलत असलेल्या काही चारोळ्या, काही कविता असायच्या. व्यक्ती एका मर्यादित क्षेत्रात स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या आप्त स्वकीयांसाठी कितीही मोठा असला आणि कितीही कार्य त्यानं करून ठेवलं तरी तो खऱ्या अर्थाने तेव्हा मोठा होत नसतो, जेवढा मोठा तो समाजासाठी काहीतरी करताना होत असतो. मरावे परी कीर्ती रूपे उरावे म्हणतात, ते खरंच मरत नसतात. सदैव आपल्या कार्यात, आपल्या मनात, आपल्या विचारात आणि आपल्या कृतीत जिवंत राहत असतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे माझे वडील डॉक्टर क्षीरसागर सर. आज जी पिढी घडते आहे, जी विहार एवढं झालंय, ज्या चळवळींना घेऊन जरी विविध संघटना निघत असल्या तरी प्रत्येकाच्या मनामनात क्षीरसागर गुरुजी पेरल्या गेले आहेत, त्यांचे विचार पेरले गेले आहेत, हे आम्हालाही काम करत असताना जाणवते. बुलढाणा जिल्ह्यात जेव्हा दहा वर्षानंतर मी आले, दोन वर्षाआधी, तेव्हाही मला हे जाणवलं की झाडाची मूळ एक फांदी होती, परंतु खूप फांद्या वेगवेगळ्या झाल्या आहेत, खूप नावं त्यांना वेगवेगळी लागली आहेत, कदाचित थोडी ठिकाणही बदलत आहेत आणि कदाचित विचारांमध्ये थोडा फरक पडत चाललाय, परंतु तरीही मूळ गाभा जो आहे, त्या झाडाचं जे मूळ आहे, जिथून तो रस ते शोषत आहे, तो मात्र एकच.
आपल्या आंबेडकरी चळवळीची चळवळीचे दुर्भाग्य राहिलेलं आहे की आपण फार एकत्रित राहू शकत नाही आहोत. मग ते राजकारण असो, धर्मकारण असो की समाजकारण असो, ते अनुभवायला मिळतच आहे. परंतु तरी देखील काही जणांना हा प्रयत्न करावाच लागेल, काही जणांना पुढे होऊन ते काम करावंच लागेल की बाबांनो, आपण वैचारिक भिन्नता कितीही असली, मतभिन्नता किती असली तरी चला एकत्र येऊ, कारण बाबासाहेबांना फार वाईट वाटणार आहे या गोष्टीचं. ते जाताना संविधान लिहून गेल्यावरही ज्यामुळे वाईट वाटत राहिलं आणि नानकचंद रत्तूंना त्यांनी जे शेअर केलं, नानकचंद रत्तूंना आपण बाबांनी जेव्हा आणलं होतं बुलढाणा बुलढाण्यामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये फिरवलं होतं, संपूर्ण दीड दोन महिने सतत कार्यक्रम सुरू होते, तेव्हाही ते हेच म्हणत होते की जे पाहायला मिळत आहे त्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह चेंज आणणं आवश्यक आहे. म्हणून आत्ताही कार्यकर्ते आहेत, नाही आहेत असं नाही, इथे बसलेले कमी जरी असले तरी त्यांनी ज्यांना बांधून ठेवलं ते पुष्कळ जण आहेत. आज जरी हजर राहू शकत नसले तरी त्यांचे विचार ज्यांना कळले आहेत, त्यांना मानणारे जे आहेत ते पुष्कळ ठिकाणी आहेत, त्यांच्या त्यांच्या लेवलला ते प्रयत्न करतायत. आणि म्हणूनच आपण म्हणतोय की बाकीच्या धर्मीय लोक जे आहेत, इतर धर्मीय तेही म्हणतात की काही शिकलेले लोक आहेत, तर ते लोक आपण असतो, कारण आपल्या घरात जेवढी पुस्तकं पाहायला मिळतात, बोलणारे जेवढे पाहायला मिळतात, तेवढे इतर धर्मामध्ये पाहायला मिळत नाही. तो आरसा त्यांच्यामध्ये दिसत नाही. मला असं वाटतं की बाबा माझ्या वडिलांनी बाबासाहेबांचं जे जे विचार घेऊन पुढे नेलं ते हे आहे, ते अष्टपैलू होते. माझे वडील जेव्हा यायचे तेव्हा दरच रविवारी सकाळी चटया घेऊन यायचे, इथेही काही टाकायचे, सर्वांना बोलवायचे. त्यांचं अनुशासन जे आहे, शिस्तबद्धता जी आहे ती लहानग्या लेकरांपासून तर वृद्ध स्त्रियांपर्यंत, सर्व रिटायर्ड पर्सन असो, कामावाले असो, त्या दिवशी सुट्टीवाले असो, ते सर्व इथे विहारात सकाळपासून असायचे. त्यांनी जो एक शिरस्ता राबवून दिला होता की बुद्ध धर्म आणि संघवंदना, त्यानंतरचे श्लोक, त्यानंतर दीनबंधू गुरुजींचा पाळण्याचं पुस्तकाचे सगळे पाळणे म्हणणे, एक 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 करत वाचन संस्कृती, पठण संस्कृती पेरत जाणे, ही आपल्याला जेव्हा आपण हिनयान पंथामध्ये जातो आणि वेगवेगळ्या विहारांमधून, पॅगोडांमधून आपण जे पाहून येतो तिकडनं, ते त्यांचं नियमित भरपूर पठण असते. आपण एवढं करू शकत नाही, कारण माझ्याही वडिलांचं ते म्हणणं होतं की बाबासाहेबांनी जो नवयान पंथ स्वीकारला त्या पंथानं खरं तर चाललं पाहिजे. नुसतं मूर्तीपूजा करून चालणार नाही, नुसतं त्यांना डोक्यावर घेऊन चालणार नाही, तर हे आचरणात आणणं आहे. म्हणून आवश्यक आणि मार्मिक तेवढं पठण तर असलंच पाहिजे, परंतु त्या अनुषंगानं आपल्या अंमलात आणून ते विचार पेरत राहणं, प्रेरित करणं, लोक घडवणं, लोक संघटित करणं, टिकवून ठेवणं हे आवश्यक आहे. ते टिकवून ठेवण्यासाठीची आत्ताची आपली फार मोठी जी शर्त चालू आहे, जी काही प्रयत्न कसोशीचे चालू आहे, ते महत्त्वाचे असं मला वाटतं. समाज विखुरताना जेव्हा दिसत आहे, अनेक जणांना नेता व्हावंसं वाटत आहे, मागे जाणारे कोणी असले पाहिजे बांधवांना असं वाटतं. मागे जाणारे, सोबत घेऊन चालणारे, त्यांना धरून ठेवणारे हे आपोआप लागणार आहे. एका नेत्याला जरी मानायचं आहे तरी अनेक गोष्टी ऍडजस्ट करून आपल्याला चालणं आहे. अशा वेळी अशा लोकांची फार आठवण येते की बाबासाहेब पाहिजेच होते तुम्ही. तसंच मलाही वाटते की बाबा तुम्ही पाहिजेच होते, पण तुम्ही नाही आहेत म्हणून मग सगळं काही सोडून द्यायचं का, ठप्प ठेवायचं का? नाही. करणाऱ्यांना कुठेतरी पुढे करून नेतृत्व, त्यांच्यातली नेतृत्व शक्ती स्वीकारून त्यांना साथ देणं आवश्यक आहे. चला मग आपल्या मध्ये असलेले जे जे काही आपल्याला हे दिसतंय त्या सर्वांना आपण साथ देऊया. नुसतं घरात बसूनच न राहता जे जे जमेल ते कर करूया. बाबासाहेबांच्या आणि माझ्या वडिलांच्या त्या सर्व ह्या विचारांना आणि स्पेशली माझ्या वडिलांच्या त्या सर्व कार्याच्या आठवणी नुसतं आठवणी राहिल्या नाही आहेत, त्या आजही चालू आहेत. खाली काही पेपर बघून मला हे जाणवलं की लायब्ररीत सगळे डेस्क बेंच टाकलेली, फुल भरलेली लायब्ररी असायची. आज जरी मला ते दिसत नसलं तरी ते असेल कदाचित, कारण इतर वेळी आम्ही पण येऊ शकत नसतो, पण मुलं हे प्रयत्नशील असतात ते दिसते. इतर ठिकाणी ज्या ज्या धर्मपरिषदा, धर्मसंगीती, बाकीचे सर्व धार्मिक कार्यक्रम आपले जरी वेगवेगळ्या विहारांमध्ये वर्षभर आपण राबवत असलो तरी हे दिसते की तोच सेतू घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. हे असं चालू राहू द्या, हे आणखी विकसित करूया. यासाठी बाबांना मी एवढंच त्या ठिकाणी एक मनातून आश्वासन देते. बाबाच्या अस्थि इथं असल्यामुळे बाबा ते आहेत असं कुठंतरी जाणवते, एवढं आश्वासन देते की होईल ते करूया, फक्त तो दिवा विझला नाही पाहिजे तुमच्या कार्याचा, यासाठी प्रयत्न करत राहूया. आयोजकांनी खूप चांगला या ठिकाणी छोटासा का असेना परंतु मौलिक कार्यक्रम आयोजित केला, म्हणून मी दादाचे नांदेडकर काकाचे धन्यवाद मानते आणि या ठिकाणी तुम्ही सर्वांना ऐकून घेतलं यासाठी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
यानंतर सर अगोदर.